केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
शहागड जिल्हा परिषद गटचे इच्छुक उमेदवार हे शहागड जिल्हा परिषद गटातील गावागावात, घराघरात जाऊन मतदार बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेत सुखदुःखात सहभागी होताना दिसत आहेत. गुरुवारी रात्री सामाजिक कार्यकर्ते तथा तरुण शिवसैनिक मंगेश येटाळे यांच्या निवासस्थानी प्राध्यापक राजेंद्र लाड यांनी भेट दिली. यावेळी वाळकेश्र्वर गावातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले प्राध्यापक राजेंद्र लाड जालना जिल्ह्याचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आहेत. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, घनसावंगीचे आमदार डॉ. हिकमत उढाण यांचे अत्यंत जवळचे विश्वासू समजले जातात. शहागड जिल्हा परिषद गटाचे इच्छुक उमेदवार प्राध्यापक राजेंद्र लाड यांच्यासोबत दिपक गव्हाणे, दत्ता गुळजकर, वसीम शाह, संदीप डोंगरे, सुरेश येटाळे, मंगेश येटाळे, करण जगताप, रहीम बागवान उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.